हनुमान जयंती उत्सवानिमित्त कसबा बावडा इथल्या पॅव्हेलियन मैदानावर बुधवारी लावणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या दरम्यान तरुणांनी गोंधळ घातला. त्यानंतर श्रीराम सोसायटीच्या एका माजी संचालकाच्या मुलानंच या संस्थेच्या माजी संचालकाची गळपट धरली. त्याला सांस्कृतिक मंचाच्या मागं नेऊन मारहाण करण्यात आली. मात्र या घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झालेली नाही.
कोल्हापुरातील कसबा बावडा इथं दरवर्षी हनुमान जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. या उत्सवानिमित्त कसबा बावडा पॅव्हेलियन मैदानावर विविध खेळणी, पाळणे आणि मनोरंजनाचं साहित्य बसवण्यात आलंय. गेल्या पाच दिवसांपासून या उत्सवाला जत्रेचं स्वरूप आलंय. उत्सवाच्या अखेरच्या दिवशी बुधवारी रात्री वर्षा पवार, प्रियंका जाधव, पूजा कदम या लावणी सम्राज्ञींच्या लावणी नृत्याचं आयोजन केलं होतं. रात्री अकरा वाजता लावणी नृत्याला प्रारंभ झाला. रात्री उशिरापर्यंत हा कार्यक्रम रंगत गेला. महिला वर्गाची संख्याही जास्त होती. मात्र विविध प्रकारचे हावभाव करत काही हुल्लडबाज तरुणांनी कार्यक्रमात गोंधळ घातला. त्यातून संयोजक आणि संबंधित तरुणांमध्ये वाद झाला. त्यानंतर श्रीराम सोसायटीच्या माजी संचालकाच्या मुलानं त्याच परिसरातील संस्थेच्याच माजी संचालकांची गळपट धरून त्यांना फरफटत मंचाच्या मागे नेलं. तिथं मारहाणीची घटना घडली. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात हस्तक्षेप करून वाद मिटवला. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही.